मित्रांनो, आपण माणूस आहोत, आपण जिवंत आहोत, आपण एक जिवंत आहोत हे दाखवण्यासाठी खरं सांगायचं म्हणजे आपल्याला सगळ्यांना रस्त्यावर उतरलं पाहिजे. आम्ही गावकऱ्याच्या घटनेचा त्यावेळेस मोर्चा काढला, त्या घटनेमध्ये अतिशय नांदेडवासियांनी उत्तम प्रतिसाद दिला. आजही खरोखरच नांदेडचे सगळे व्यापारपेठ बंद ठेवून त्या मातेच्या घटनेला खरं म्हणलं तर आपण सगळ्यांनी एक जाहीर निषेध करीत आहात. पण मित्रांनो, ज्या काय खरं म्हणलं तर आपण बोलल्याप्रमाणे या प्रशासनाने घटना घडून किती दिवस झाले, त्या घटनेची खरं म्हणलं तर काल परवा मी एका कॉन्स्टेबलला बोलता बोलता बोलून गेलो, ते म्हणायला लागले आम्ही तीनशे दोन दाखल केला, आणखी मोर्चे कशाला काढायचे? तर मी त्याला सकाळी सात वाजता सांगितलं, बाबा मोर्चा याच्यासाठी काढायचा आहे, तुम्ही जे कुंभकर्णाची झोप या नांदेड शहरातले पोलीस प्रशासन घेत आहेत त्या कुंभकर्णाला उठवण्यासाठी खरं म्हणलं तर हा मोर्चा आम्ही काढत आहोत. हा मोर्चा कुणा एका जातीचा नाही, मोर्चा हा कुणा एका धर्माचा नाही, हा मोर्चा खरं म्हणलं तर मानव जातीचा मोर्चा आहे. या मानव जातीच्या मोर्चासाठी आपण सगळ्या या मोर्चामध्ये सहभाग घ्यायचा हवा आहे. मित्रांनो, खरं म्हणलं तर मोर्चाला माझ्या माहितीप्रमाणे थोडाफार उशीर झालेला आहे, पण मित्रांनो हरकत नाही, जोपर्यंत या मातेला या मातेला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आपण रस्त्यावर उभं टाकण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली. त्याच्यात आम्ही तुमच्यामध्ये आमच्या लेकराबाळा सगळ्या त्या मोर्चाला आम्ही सहभाग घ्यायला तयार आहोत. आम्ही कुठली जात पाहणार नाही, कुठला धर्म पाहणार नाही, पण एक मानव धर्म म्हणून या मोर्चामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग व्हा. इथं मला बोलण्याची सहभाग संधी दिला त्याबद्दल आपले आभार मानतो, थांबतो. जय हिंद.
आपण मोर्चाला सुरुवात करू, धडक मोर्चाला.